तर बघा काय शासनाने झालेलं आहे. महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अनुदान वितरणबाबत वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर बिम्सवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र पुणे यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यास मान्यता देत आहे. दोन हजार बावीस झिरो चार क्रीडा व युवक सेवा एकशे चार क्रीडा खेळ पंचवीस क्रीडा सप्ताह पंचवीस महाराष्ट्र राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये क्रीडा सप्ताह साजरा करणे. आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे आणि वितरित अनुदान आठ हजार शंभर रुपये हजारात. सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षात वित्त विभागाने बिम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिलेला उपरोक्त निधी अनुदान खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून वितरित करण्यात येत आहे. वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास्तव वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, शासन परिपत्रक यामधील विविध सूचना, अटी तसेच मुंबई वित्तीय अधिनियम एकोणीसशे एकोणसाठमधील परिशिष्ट सव्वीसमधील तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अनुदेय असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादेतच घरबांधणी अग्रिम वितरित करण्यात यावा. यात कोणतीही कसूर होणार नाही याची दक्षता संबंधित नियंत्रक अधिकाऱ्यांनी घ्यावी. निधी वितरण करताना महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका, वित्तीय अधिकार नियम पुस्तिकेमध्ये उल्लेख केलेल्या नियमाचं पालन करावं. खाजगी स्वयंसेवी संस्थांना अनुदान उपलब्ध करून देताना वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर भाग एक उपविभाग एकमधील अनुक्रमांक सत्तावीस नियम एकशे एकोणपन्नास प्रमाणे सक्षम अधिकाऱ्याची मान्यता देऊन अनुदान अदा करावं. ज्या तरतुदी वितरणासाठी प्रशासकीय मान्यता आदेशाची आवश्यकता अशा तरतुदी वितरित करताना भाग एक उपविभाग तीन अनुक्रमांक चार नियम सत्तावीस अन्वये प्रदान केलेल्या अधिकाराप्रमाणे सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेने आदेश निर्गमित झाल्यानंतर अनुदान वितरित करावं. जिल्हा परिषदेसाठीचे वेतनेतर अनुदान त्याचे अनुदान वितरण निर्धारण झाल्याशिवाय वितरित करू नये. स्थानिक स्वराज्य संस्था तसेच महामंडळ यांना अनुदान वितरित करण्यापूर्वी सदर संस्थांकडून राज्य शासन उणे येणे असणाऱ्या रकमाचा आढावा घेण्यात यावा. त्या रकमा वसूल करूनच उर्वरित अनुदान वितरित करण्यात यावं. तसेच शासनाद्वारे सदर संस्थांना वितरित केलेल्या अनुदानाचा विनियोग व अखर्चित रक्कम कुठे ठेवली आहे याबाबतची तपशीलवार माहिती एकत्रित करण्यात यावी. सदर अखर्चित निधी बँकेमध्ये ठेवलेले असल्यास त्यांचा बँक अकाउंट स्टेटमेंट शासनास सादर करावं. एखाद्या कार्यक्रमातील खर्चासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला निधी अखर्चित असल्यास त्याच प्रयोजनासाठी चालू वर्षी वित्त विभागाच्या अनुमतीशिवाय निर्धा विधी निधी वितरित करू नये. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक शासनाने आपल्याला समजलं असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.